नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आहे सचिन घडवजे siddheshwar. पुन्हा एकदा घेऊन आलो आहे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खास ऊसाच्या वैतीसाठी <clears throat> cultivator म्हणजेच फन. त्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. ती माहिती ऐकण्यापूर्वी तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आता मी तुम्हाला याची थोडक्यात माहिती सांगतो. हा छोट्या ट्रॅक्टरला चालणारा कल्टिवेटर म्हणजेच फन आहे. याच्याने ऊसाची भरपूर वैती होते आणि भरपूर मशागत करता येते आपल्याला. तसंच द्राक्ष बागेत पण याने भरपूर मशागत करता येते. ऊसाच्या गल्फा फोडण्यासाठी, पोळी फोडण्यासाठी किंवा द्राक्ष बागेच्या पोळी फोडण्यासाठी याचा भरपूर उपयोग होतो. हा 7 दाती दिलेला आहे आपण याच्यात, हा फन पूर्ण फोल्डिंग दिलेला आहे. याच्यात आपण पाहिजे तसे दाते ॲडजस्ट करू शकतो, इकडे तिकडे सरकवू शकतो, फोल्डिंग करू शकतो. त्याला आपण 2 ब्रॅकेट देतो. आपली याची चेशी 5 फुटाची असते. याच्यात त्याला आपण 2 ब्रॅकेट देतो चेशी वाढवण्यासाठी, म्हणजे 6 फूट चेशी होते. याच्यात आपण हे सगळं नट बोल्टिंग दिले. नागर 2 नटांवर फिट असतात, ते खोल फिटिंग असतात, ते खोलून ठेवता येतात. नंतर गोल्या पण जोडता येतात. हा इथे नट दिलेला आहे बघा, इथून खोलून हा ऑपरेट करता येतो आपल्याला. आणि याला हे ब्रॅकेट दिलेले आहे 2 साईडचे, त्यांना पण नट बोल्टिंग सिस्टीम दिलेली आहे. आपल्याला फन वाढवण्याची गरज पडली तर आपण तिथून वाढू शकतो. तसंच आपण त्याला 2 पाशी पण जोडू शकतो, गोल्या पण जोडू शकतो. हे नागर सगळं खोल फिटिंग करता येतं पाहिजे तसं छोट्या ट्रॅक्टरला, प्रत्येक छोट्या ट्रॅक्टरला ॲडजस्ट होतो. आपण कुबोटा, युवराज, फार्माटॅक, मित्सुबिशी आपण तो छोट्या ट्रॅक्टरच्या हिशोबानेच बनवलेला आहे. ट्रॅक्टरला जास्त वेट पण होत नाही आणि पाहिजे तसं ॲडजस्टमेंट दिलेली आहे आपण त्याला. आपण पाहिजे तसे ब्रॅकेट तिकडे तिकडे सरकवू शकतो, दात्यांना इकडे तिकडे सरकवू शकतो, फुल फिटिंग करू शकतो. त्याच्यात भरपूर सिस्टीम दिलेली आहे. त्यांना ऊसाची भरपूर वैती करता येते. एकाच यंत्राने भरपूर वैती होते. त्याच्यात आपण तशी सिस्टीम दिलेली आणि तो प्रत्येक ट्रॅक्टरला ॲडजस्ट होतो, छोट्या मोठ्या आपल्याला पाहिजे तसा बनवता येतो. तो भरपूर कामगती याने करता येते आपल्याला. तसंच याचे भरपूर फायदे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी. हे सगळं खोल फिटिंग आहे, तुम्ही पाहिजे तसे दाते ॲडजस्ट करू शकता, कुठं पण पाहिजे तसं काम करू शकता त्याने. आता आपण याच्यात हे नागर दिलेले, या नागरांनी आपल्याला गल्फा पण फोडता येतात आणि भर पण लावता येते पाहिजे तशी. आणि त्याला नंतर ते खोलून पण ठेवता येतात, त्याला पाशी पण जोडता येतात. ह्या दात्यांना पाशी पण 2 छोट्या पाशी जोडल्या तर वखरणं पण होतं, वखरता पण येतो ऊस. आणि त्याच्यानंतर या नागरांनी परत भर पण लावता येते, हे गोल्यांनी परत फनता पण येतं. आपण पाहिजे तसं सगळी वैती करू शकतो एकाच यंत्राने. हे खूप उपयोगी आहे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी. आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून आमचे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.